तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
फतेपुर महाराजांच्या मंदिरात बैलांच्या दर्शनासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेल्या उमापूरपासून तीन किलोमीटर अंतरावर नदीकाठी प्रसिद्ध फतेपुर महाराजांचे मंदिर आहे. बैलांचा देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मंदिरात नवरात्रीच्या सोमवारी शेतकरी आपले बैल दर्शनासाठी आणतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मंदिर परिसरात शेतकऱ्यांची व भाविकांची प्रचंड गर्दी झाली. शेतकऱ्यांची पिढ्यानपिढ्यांची श्रद्धा या मंदिराला महालासारखी वास्तू असून समोरच जुनी विहीर आहे. येथे नवरात्रीच्या काळात विशेष पूजा आयोजित केली जाते. शेतकरी कुंकू, नारळ व अगरबत्ती अर्पण करून बैलांचे रक्षण व्हावे यासाठी देवाजवळ प्रार्थना करतात. गावकऱ्यांचा विश्वास आहे की फतेपुर महाराजांच्या दर्शनाने बैल आजारी पडत नाहीत आणि शेतात मेहनत करण्याची ताकद वाढते. दूरवरच्या गावांतूनही गर्दी. संग्रामपूर, सोनाळा, भेंडवळ, जळगाव, सोनगाव, जामोद, पातुर्डा, कुणकी, वडगाव गड, धानोरा, आसलगाव, वरुड बकाल आणि इतर खेड्यांमधूनही शेतकरी आपले बैल आणतात. रविवारी संध्याकाळपासूनच उमापूर परिसरात भाविकांची गर्दी सुरू होते. इतकी मोठी गर्दी असल्याने शेतकऱ्यांना जागा मिळणे कठीण होते आणि अनेकजण नदीकाठी मुक्काम करतात. श्रद्धेच्या वातावरणात धार्मिक उत्साह. फतेपुर महाराजा.
जे आपण शेतकरी लोक इथं आलेले आहे, जळगाव जामोद तालुक्यामध्ये सातपुड्याच्या पायथ्याशीमध्ये एक फतेपुरी महाराज बैलांचे देव आहे. आपण कुठून आले?
आम्ही रसलपूरहून आलो, दुरून दुरून येतात. आपलं पातुळला, शेगाव जोडून जवळपासून जोड जोड्या येतात.
आसलगाव, खांडवी, झाडेगाव, मानेगाव, नवेरी, जुनेरी, निमगाव फाटा, नांदुऱ्यापासून लोक येतात किंवा खामगावपासून पण येतात. आणि हे एक वैशिष्ट्य ठिकाण आहे पूर्वीच्या काळापासून आणि या या ठिकाणाला ऐतिहासिक मानलं जाते.
हं.
इथं आपले जे गुरं जनावर आहेत ते आपल्या परंपरेनुसार इथं पूजले जातात आणि त्यांचं पूजन करून त्यांना थोडेफार आपलं सहानुभूती देतात की बा तुम्ही शेतामध्ये राबणारे आहात, आमचे साथीदार आहात.
हं.
तर त्यानुसार आम्ही इथं येतो आणि हे सर्व कार्यक्रम इथं पार पाडतो.
च्या मंदिरात नवरात्रीच्या सोमवारी सकाळपासूनच धार्मिक वातावरण पसरते. बैलांच्या सजावटीसाठी खास तयारी केली जाते. काही शेतकरी गोरे किंवा बैलजोड्या घेऊन येतात, तर काही जण आपल्या पाळीव जनावरांना पहिल्यांदाच येथे आणतात. मंदिर परिसरात दर्शनासाठी रांगा लागतात आणि वातावरणात भक्तिरस दाटतो. पोलीस प्रशासनाची उपस्थिती. यावर्षीच्या कार्यक्रमासाठी जळगाव जामोदचे ठाणेदार श्रीकांत निचल यांनी पोलीस पथकासह येथे भेट दिली. गर्दी असूनही पोलिसांनी वाहतूक आणि सुरक्षिततेची उत्तम व्यवस्था केली. शेतकरी आणि भाविकांनी यावेळी शिस्तबद्धपणे दर्शन घेतले. पोलिसांच्या व्यवस्थेमुळे संपूर्ण कार्यक्रम सुरळीत पार पडला. स्थानिकांसाठी आर्थिक संधी. या मोठ्या सोहळ्यामुळे उमापूर परिसरातील स्थानिकांना व्यवसायाच्या संधी निर्माण झाल्या. भजन, प्रसाद विक्री, ग्रामीण कलावंतांचे कार्यक्रम आणि अन्य उपक्रमांमुळे गावात उत्सवी वातावरण होते. मंदिर व्यवस्थापन समितीनेही भाविकांना पुरेशी सोय उपलब्ध करून दिली. श्रद्धेचा महापूर. फतेपूर महाराजांच्या या परंपरेमुळे उमापूर व परिसरातील गावांमध्ये एक वेगळा सांस्कृतिक व धार्मिक संदेश दिला जातो. शेतकऱ्यांच्या कष्टकरी जीवनाला आध्यात्मिक आधार मिळावा आणि त्यांच्या मेहनतीला यश मिळावे यासाठी ही परंपरा आजही टिकून आहे. यावर्षीच्या कार्यक्रमामुळे या श्रद्धास्थळाचे महत्त्व पुन्हा अधोरेखित झाले आहे. या कार्यक्रमाची बातमी जळगाव उन्नती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक शमीम देशमुख यांनी दिली असून शेतकरी व भाविकांनी या धार्मिक मेळाव्याला दिलेला प्रतिसाद पाहून प्रशासन आणि स्थानिक ग्रामस्थ आनंदित झाले आहेत.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.